सध्या परिस्थिती कशी आहे का मी आताच त्या संदर्भात माहिती घेतली कारण आपल्याला माहिती आहे मी कार्यक्रमामध्ये होतो माहिती घेतली त्या ठिकाणी बाहेरच्या व्यक्तीने स्टेटस ठेवल्यामुळे आणि त्या ठिकाणी पांगवण्याकरता काही प्रमाणात लाठीचार देखील करावा लागला पण आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे दोन्ही समाजाचे लोक एकत्रित बसलेली हा तणाव त्या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न चाललेला आहे मात्र अशा प्रकारे जाणीवपूर्वक काही लोक तणाव निर्माण झाला पाहिजे अशा प्रकारचे स्टेटस ठेवून किंवा तशा प्रकारच्या घटना या घडवताना त्या ठिकाणी पाहायला मिळत त्यांच्यावर कठोर कारवाई ही निश्चितपणे केली जाईल असं आहे मला एक सांगा की सभा झाल्यानंतर असं स्टेटस ठेवण्याची मुभा दिली आहे का कोणाला अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीनं एखाद्या धर्मावर किंवा त्या धर्म अवलंब करणाऱ्यां अशी टीका करण्याचे कुणाला या ठिकाणी अधिकार नाहीयेत त्यामुळे सभेचा आणि याचा संबंध जोडण्याचं काही कारण नाहीये आणि सभा झाली म्हणून आम्ही असं केलं जर असं कोणी म्हणत असेल तर हे सहन केलं जाणार नाही असं wizard... आहे।, आहे की आता त्या ठिकाणी शांतता आहे आता हे व्हिडिओ नेमके तिथले आहेत की बाहेरच्या हेही बघावं लागेल अनेक वेळा अशा परिस्थितीमध्ये आपण मागे देखील पाहिलाय डॉक्टर व्हिडिओ बाहेरचे व्हिडिओ हे देखील दाखवले जातात प्रिसिपिटेट केला प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला जातो त्यामुळे या सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी चौकशी केली सर कराल माझं एकच आवाहन आहे की सगळ्यांनी शांतता ठेवली पाहिजे कोणीही कायदा हातात घेऊ नका कोणी जर बेकायदेशीर काम करत असेल तर पोलीस त्याच्यावर कारवाई करेल कोणाला कायदा हातात घेण्याची आवश्यकता नाही